या आवाजावरनं तुम्ही नक्कीच ओळखलं असेल की आजची रेसिपी किती कुरकुरीत झाली आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे कढीपत्त्याची भजी. खूपच कुरकुरीत, खूपच टेस्टी आणि अतिशय झटपटीत तयार होणारी ही रेसिपी आहे. खूपच सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. कढीपत्त्याची भजी बनवण्यासाठी इथे आपण फ्रेश कढीपत्ता घेतला आहे. सर्वप्रथम अशा प्रकारे कढीपत्त्याच्या दांड्या कट करून घ्यायच्या आहे व त्यातील खराब पानं असतील ती सुद्धा याची काढून घ्यायची. त्यानंतर अलगद पाण्यामध्ये कढीपत्ता धुवून घ्यायचा आहे, नाहीतर त्याची पानं निघतील. तर अशा प्रकारे इथे मी दहा ते बारा कढीपत्त्याच्या दांड्या तोडून घेतल्या आहे. पाण्यामध्ये स्वच्छ धुवून त्या जरा फॅनखाली सुकवत घालायच्या, त्यानंतरच भजी बनवायला सुरुवात करायची आहे. कढीपत्त्याच्या भजीसाठी लागणारं बॅटर इथे तयार करून घेऊ. त्यासाठी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतला आहे, अर्धा चमचा धने जिरे पूड, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला व एक मोठा चमचा पांढरे तीळ घेतले आहे. त्याचबरोबर एक चमचा मीठ घ्यायचा आहे व सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स झालं की त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. भज्यांसाठी लागणारं बॅटर अगदी पातळ किंवा अगदी घट्टही नको. कढीपत्त्यांच्या भज्यांसाठी लागणारं बॅटर तयार झालं आहे. तर अशा पद्धतीने एक एक कढीपत्त्याची दांडी घेऊन त्या बॅटरमध्ये मिक्स करायची आहे व त्यातील एक्स्ट्राचं बॅटर काढून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने सर्व कढीपत्त्याची पानं मी बॅटरमध्ये मिक्स करून घेते. दुसऱ्या बाजूला एका पॅनमध्ये तेल तापवत ठेवलं आहे. तेल तापलं की गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवून अशा पद्धतीने त्यामध्ये भजी सोडायची आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित खरपूस रंग येईपर्यंत भजी फ्राय करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व भजी फ्राय करून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता.
अगदी दोन मिनटामध्ये कढीपत्त्याची भजी फ्राय होऊन जातात. तर अशाच पद्धतीने सर्व भजी मी फ्राय करून घेतल्या आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी कुरकुरीत चविष्ट झटपटीत तयार होणारी कढीपत्त्याची भजी. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.